पाहू शकता नामांकित वळू मालक आणि खिल्लार पालक विलास पडोळकर बागेवाडी यांच्या घरी आपण आलेलो आहे. पाहू शकता जागोजागी त्यांनी जे त्यांच्या बैलांनी नंबर काढलेले आहेत, ज्या ज्या ठिकाणी नंबर काढलेले आहेत त्याचे त्यांनी पाहू शकता कशा प्रकारचे नंबर काढलेले बॅनर बनवून ठेवलेले आहेत. एक मोठं अभिमानाचं पदक मिळाल्यासारखे पाहू शकता. ज्या ज्या ठिकाणी नंबर काढलेले आहेत अशा ठिकाणी त्यांनी बैलाचे अशा प्रकारचे बॅनर बनवून ठेवलेले आहेत, पाहू शकता. हे सर्व आरत पारत शर्यतीतील नंबर काढलेले आहेत. जी आरत पारत शर्यत नाही जवळजवळ पाच ते सहा किलोमीटरची असते, त्याच्यामध्ये अशा प्रकारचे दम धरून लांब पल्ल्याचे शर्यतीतील नंबर काढणारे बैल लागतात. पाहू शकता अशा प्रकारचे सुंदर जातीवंत वंशावळीचे गोठा मालक यांच्याकडे हा पुन्हा आज आलेलो आहे. पाहू शकता समोर पाहत असलेला खिल्लार बैल बुलेट हावशा हा विलास सदाशिव पडोळकर राहणार बागेवाडी तालुका जत यांचा आहे. आरत पारत शर्यतीमध्ये भरपूर नामांकित वळू आणि भरपूर ठिकाणी बक्षीस मिळवलेला आणि आरत पारत शर्यतीमध्ये पाहू शकता घरचीच जोड ह्यांची कायम चर्चेत राहते. पाहू शकता आरत पारतचे बैल कशा प्रकारचे आहेत. बैल सडपातळ पाहिजे, मोठ्या मापाचा पाहिजे, लांबलचक आणि दमाचा पाहिजे. खूप सुंदर मोठ्या दमाचा आणि अशा प्रकारच्या आरत पारतचे शर्यतीचे बैल आहेत. पाहू शकता मालकांकडे खूप सुंदर आखीव रेखीव देखणं खिल्लार जोपासलेला आहे मालकांनी अशा प्रकारचे.
हा तांबडा हरण्या हा किती दाती झाला आता?
आता चार दाती झाला.
हा चार दाती झाला. आणि तो पलीकडचा
तो सहा दाती.
साय दाती बुलेट बुलेट हौशा.
हौशा.
हा कुठून घेतला होता?
अंकल्यात आणले दोन्ही पण.
अंकली कोणती?
अंकले जत तालुक्यात अंकले गाव आहे.
अंकले जत तालुक्यात. लहान असताना घेतली होती का मोठीच घेतली होती?
लहान असतानाच घेतलेले.
मग घेतल्यानंतर ह्यांना आरत परत शर्यतीची प्रॅक्टिस दिली का?
हा, प्रॅक्टिस दिले.
आतापर्यंत किती बक्षीस ह्यांच्या नावावर असतील?
वीस पंचवीस आहेत.
वीस पंचवीस बक्षीस असतील. महाराष्ट्र कर्नाटकमध्ये जिथं शर्यत असेल तिथे घेऊन जात आहे.
होय, जातोय.
याला आरत परतला काय तयारी करावं लागते साधारणतः?
नांगूर झोपायला लागतोय.
हां,
अवताचीच मेहनत घ्यायला लागते. गाडीला झोपून फिरवायचं.
अवताची मेहनत, गाडीला झोपून फिरवणे, दम टिकून राहायला पाहिजे.
हा,
हे फक्त आरत पारतला वापरताय का शेतीकाम पण ह्यांच्याकडून करून घ्या?
शेतीकाम ह्याच्याकडनं करते.
शेतीकाम हेच सर्व करतायत.
हा, हेच करते.
शेतीकाम करून आरत पारतला एवढे बक्षीस आहेत.
हा,
घेताना आरत पारतसाठी पळवायचे म्हणूनच घेतले होते का आपल्या शेतीकामासाठी म्हणून घेतले होते?
पळवायची म्हणूनच घेतले.
पळवायचे म्हणूनच घेतले होते. म्हणजे ह्याचे वडिलांची वंशावळ तुम्हाला माहीत होती का? ह्यांची आई तशा प्रकारची होती का
ही आमच्या बैलाचं झालं.
तुमच्या घरच्या बैलांचंच?
हा, ही
कुठल्या घर कुठल्या लाईनचा होता तुमच्याकडे?
ही सिद्धापूर लाईन.
सिद्धापूर लाईनचा. गाय भरवून नेलती का?
हम्म गाय बरोबर.
सिद्धापूर लाईनचा कोणत्या वळूचा तुमच्याकडं वळू होता?
तो सुंदर्या होता.
सुंदर्या. त्याचा वडील कुठला होता?
दोन तीन पिढ्या म्हणजे त्यांच्या आमच्यातच झालेल्या.
दोन तीन पिढ्या. मग तुम्ही आणताना पहिला कुठून आणला होता?
म्हणजे पहिला आणलेला पिलवाच्या यात्रेतनं
तिकडून आणला होता. तिथून कोणाकडून घेतला होता?
बापू कोकरेकडनं घेतला होता,
बापू कोकरे, वाक्षेवाडी, तालुका आटपाडी यांच्याकडून घेतला.
वाक्षेवाडी. त्यानंतर त्याची पैदास आमच्याच गावात झाली,
तुमच्याच गावात त्याची पैदास झाली.
तो चालू झाला.
हां.
त्याच्यानंतर इरळीत जन्मला त्याच बैलाचा, ते आणला.
हं.
त्याच्यानंतर आता दुसरा एक चालू आहे त्या बैलाचा, ही त्या बै म्हणजे इरळीत जन्मलेल्या बैलाचा झाला.
हं. विरळीत जे तुमच्या लाईनचा बैल झाला त्याच्यापासून हा घरच्या वळूची वंशावळ माहीत आहे म्हणून तुम्ही घेतला.
हम्म.
म्हणजे त्या वंशावळी तुमच्या त्या वंशावळीतून भरपूर जेवढे बैल जन्मले तेवढे चांगले पळाले शर्यत क्षेत्रामध्ये.
आता दुस दुसऱ्याकडने पण आहे ती
म्हणजे तुमच्या वळूच्या वंशावळीची दुसऱ्याकडे पण आहेत, ते पळतायत चांगले,
पळतायत चांगलं.
म्हणून तुम्ही हा आणला. पाहू शकता एकदम निरोगी कातन आणि पातळ सतेज कातन, आटोपशीर शरीरयष्टी, कणखर मजबूत आणि एकदम जेवढ्यात तेवढा खिल्लार आहे. पाहू शकता. ह्याची वंशावळ काय म्हणून घेतलेला?
त्याची वंशावळ माहीत नाही हो, असाच घेतला.
तो असाच घेतलेला. हा घेतला तर तुम्हाला म्हणजे काय पळेल असं वाटलं होतं?
पळेल शंभर टक्के पळेल म्हणूनच घेतला होता.
शंभर टक्के पळेल असं वाटलं म्हणूनच हा घेतला होता. किती वय असताना घेतला होता साधारण?
एक वर्ष सहा वर्षाच असेल,
एक वर्ष सव्वा वर्षाचा होता. किती वय झाल्यानंतर पळायला सुरुवात केली ह्याला?
दोन वर्ष.
दोन वर्षात झाल्यावर पळवायला सुरुवात केली. पहिला नंबर किती वय झाल्यावर केला ह्यानं?
पहिल्यांदा सोडलेल्या शर्यतीचा त्याचा नंबर आला.
म्हणजे पहिल्यांदा जिथं सोडला तिथेच नंबर काढला.
आणि ह्यानं पण पहिल्यांदा सोडला त्याच शर्यत पहिला आला होता,
ज्या शर्यतीत पहिल्यांदा सोडला तिथेच पहिल्यांदा नंबर.
पहिलाच आला होता.
किती दाती झाल्यावर सोडला हा?
आदत असतानाच
आदतमध्येच नंबर केला, म्हणजे पहिल्या शर्यतीतच नंबर केला. त्याच्या आधी
ह्याला आदतला पळवलंच नाही, आदत असतानाच बगाटापासून पळवतो.
आदत असल्यापासूनच डायरेक्ट पळवत आहे.
हां, वरच पळवतो ह्याला.
पाहू शकता अशा प्रकारचे नामांकित वळू मालक खिल्लार पालक आहेत आणि सुंदर आरत पारत शर्यतीची बैलजोड आहे. पाहू शकता. प्रकारचे व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.